कार्बन आणि ऑइल हे सगळं मिक्स झालेलं आहे ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळेच आपला जो गाडी स्टार्ट करतो त्या. तर हे बघा, हे जे आहे ना हे सगळं ऑइल या intercooler मध्ये जमा झालेलं आहे. तर हे ऑइल ह्याच्या आतमध्ये ऑइल आलेलं आहे. पाईप वगैरे मी ह्याचा लावून घेतलेला आहे सध्या. तर आता नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो ही आहे आपली Ertiga diesel मॉडेल. तर या गाडीचं मी आता सध्या तरी हे बंपर जे आहे ते खाली काढलेलं आहे. याचं कारण असं आपण आपल्या गाडीचं intercooler जे आहे ते क्लीन करणार आहोत. गाडी एक लाख किलोमीटरपेक्षा जास्त चाललेली आहे, त्याच्यामुळे आता हे आपल्याला intercooler क्लीन करण्याची वेळ आलेली आहे. तर हे मी आता सध्या इथनं काढलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता ह्याच्यामध्ये ना ऑइल येतं. ही जी maruti Suzuki च्या ज्या जेवढ्या गाड्या आहेत त्यांच्यामध्ये हा problem आहे की intercooler मध्ये ऑइल येतं आणि त्याच्यामुळे गाडी black smoke किंवा मग व्हाईट स्मोक मारायला लागते. तर ही जी गाडी आहे ना ही ज्यावेळी आपण स्टार्ट करतो ना, म्हणजे सकाळी ज्यावेळी पहिल्यांदा स्टार्ट करतो त्यावेळी व्हाईट स्मोक मारते आणि ज्यावेळी आपण pickup पकडतो त्यावेळी थोडाफार black smoke मारतो. याचं कारण असं की आपल्या ज्या intercooler मध्ये खूप सारं ऑइल आलेलं आहे, म्हणजे त्याच्यामुळे गाडी आपली जी आहे ती black smoke मारते. तर मित्रांनो ह्याची black smoke किंवा व्हाईट स्मोक मारण्याची काही कारणं आहेत. पहिलं म्हणजे की टर्बो तुमचा खराब असेल, त्यानंतर intercooler मध्ये ऑइल असेल किंवा मग तुमचे जे इंजेक्टर ते खराब असेल. पण आता मला तरी वाटत नाही की टर्बो काही problem असेल, कारण टर्बोमध्ये जर problem असता तर गाडीच्या pickup मध्ये सुद्धा थोडाफार फरक नक्कीच पडला असता. पण आपलं जे intercooler आहे त्याच्यामध्ये ऑइल आलेलं आहे, त्याच्यामुळे आपण हे intercooler साफ करणार आहोत, पूर्णपणे क्लीन करणार आहोत आणि मग पुन्हा फिटिंग करणार आहोत. तर मी आज तुम्हाला हीच प्रोसेस जी intercooler साफ करण्याची प्रोसेस आहे, कशाप्रकारे आपण साफ करतो आणि साफ झाल्यानंतर कशाप्रकारे होतं आहे, तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ जी आहे ती शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो बघू शकता मी पूर्णपणे intercooler जे इथे असतं ते काढून काढलेलं आहे खाली आणि हे बघा, हे अशा प्रकारे आहे. ह्याचे दोन तीन पाईप वगैरे आहेत आणि हा एक वरचा पाईप आहे जो engine ला मेन जातो आहे. हा इथनं टर्बोच्या इथनं तो intercooler चा पाईप येतो. आणि maruti Suzuki च्या ज्या जेवढ्या गाड्या आहेत diesel गाड्या, खास करून diesel गाड्यांमध्ये जे टर्बो चार्जर असतात त्याच्यामधनं थोडंफार ऑइल जे आहे ते आपल्या intercooler मध्ये येतं. त्याच्यामुळे नेहमी intercooler जे आहे ते साफ करत राहायला लागतं. किमान एक लाख किलोमीटरनंतरसुद्धा आपल्याला मेजर service मध्ये आपल्याला हे intercooler साफ करावं लागतं. तर मित्रांनो बघू शकता आपल्या intercooler चे जे पाईप्स आहेत त्याच्यामधनं हे बघा काळं काळं ऑइल पूर्ण आलेलं आहे, म्हणजे कार्बन डिपॉझिट जे आहेत ते आलेले आहेत. तर आता हेच मी पूर्णपणे एकदम चकाचक क्लीन करणार आहे. टर्बोचा पाईप जो आहे आता इथे कपडा टाकून ठेवतो, ह्याच्यामध्ये धूळ वगैरे जायला नको म्हणून हा जो पाईप आहे बघा हा सुद्धा मी diesel नी साफ करणार आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर हा एक पाईप आहे जो मेन टर्बोपासून आपल्या intercooler ला आलेला आहे. त्यानंतर हा एक पाईप आहे जो आपला intercooler चा डाऊन पाईपपासून वरती आलेला आहे आणि हे आहे आपलं मोठं असं intercooler. आता हे intercooler जर बघितलं ना थोडंफार खराब कंडिशनला आहे, म्हणजे की ह्याचे जे पिन्स आहेत हे ते खराब झाले आहेत, पण लिकेज मात्र कुठेही नाही आहे. त्याच्यामुळे आपलं हे intercooler चांगलं आहे, चालू शकतं. आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं ना मित्रांनो तुम्हाला ऑइल ह्याच्या आतमध्ये ह्याच्या आतमध्ये ऑइल आलेलं आहे. ते आता ऑइल काळा असल्यामुळे हे बघा हे बघा थोडंफार तुम्हाला त्याच्यामध्ये दिसत असेल कदाचित. तर हे मी ऑइलसुद्धा तुम्हाला बाहेर काढून दाखवणार आहे की किती किती प्रमाणात आपल्या गाडीमध्ये इंटरकूलरमध्ये ऑइल आलेलं आहे. तर हे साफ करताना काही थोडीफार काळजी घ्यायची असते, ती म्हणजे पाईपचे क्लिप वगैरे जे आहेत ते नीट काढायचे. आता हे मी साफ करताना diesel ने साफ करणार आहे आणि पाईपसुद्धा चेक करणार आहे, कुठून काही कट वगैरे असेल तर आपण हा पाईप रिप्लेस मारू. तर अशा प्रकारे आहे. तर ह्याची पूर्ण प्रोसेस जी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. आणखीन हा एक पाईप काढण्याचा राहील, तर हा इथला जो मेन पाईप असतो ना तो सुद्धा आता मी काढतोय. हा एक पाईप मी काढलेला आहे. तर असे पाईप जे आहेत ते काढलेले आहेत. तुम्ही घरीसुद्धा साफ करू शकता जर तुम्हाला बऱ्यापैकी ह्याच्यामधली माहिती असेल तर. आजच्या व्हिडिओमध्ये ना मित्रांनो तुम्हाला मी पूर्ण या इंटरकूलरबद्दल एकदम डिटेल नॉलेज आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जी आहे ती शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो बघू शकता इथलं जे कवर आहे ते सुद्धा काढलं आणि इथला जो पाईप आहे तो सुद्धा काढला. आणि हा जो ई जी आरचा पाईप आहे ना मित्रांनो, याच्या आतमध्ये म्हणजे याच्या खाली ई जी आर आहे, तर ई जी आरचा पाईपमध्ये मी कपडा ठेवला आहे जेणेकरून त्याच्यामध्ये धूळ जायला नको. आणि इथे हा जो टर्बोचा पाईप आहे त्याच्यामध्ये सुद्धा कपडा ठेवला आहे जेणेकरून त्याच्यामध्ये धूळ जायला नको. तर अशा प्रकारे आहे आपले engine. तर आता हे मेन मेन पाईप मी सर्व काढलेले आहेत. आता ह्याने हे जे पाईप आहेत ना मित्रांनो, सर्व पाईप diesel ने मी वॉश करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता हे आहे आपल्या गाडीचं intercooler आणि याच्यामध्ये खूप सारं ऑइल सध्या आलेलं आहे. म्हणजे आता ह्याच्यात दिसत नाही, पण आता मी हे जे ऑइल आहे ना हे ह्याच्यामध्ये काढतो. बघू शकता किती ऑइल ह्याच्यामधनं निघणार आहे आता बाहेर. तर हे बघा, हे जे आहे ना हे सगळं ऑइल या इंटरकूलरमध्ये जमा झालेलं आहे. तर हे ऑइल आपलं जे टर्बो चार्जर आहे ना त्याच्यामधनं engine ऑइल जे आहे ते ह्याच्यामध्ये येतं. तर ते कधी कधी काय होतं की engine ऑइल थोडंसं कमी होतं, तर ते ते जे engine ऑइल आहे ना ते ह्या टर्बो चार्जरमधून इंटरकूलरमध्ये येतं आणि ते त्याच्यामध्ये स्टोअर होऊन राहतं. आणि त्याच्यामुळेच आपली गाडी जी आहे ती black smoke मारायला सुरुवात करते. बघू शकता किती ऑइल ह्याच्यामधनं बाहेर पडलेलं आहे. हे नॉर्मल आहे. maruti Suzuki च्या सर्व गाड्या ज्या आहेत, जे फियाटचे इंजिनवाल्या गाड्या आहेत त्या सर्व गाड्यांमध्ये हा problem आहेच की ऑइल त्याचं जे आहे ते बाहेर पडतं. तर अशा प्रकारे आहे. सध्या मी ऑइल बाहेर काढलं आहे. आता हे क्लिअर एकदम diesel ने सर्व धुवून काढतो, सर्व पाईप आणि हे. तर आता ह्याची जी धुण्याची प्रोसेस आहे ती मी तुम्हाला डायरेक्ट टाईमलॅप्सने दाखवतो. तर मित्रांनो बघू शकताय हा आपला intercooler आहे आणि ह्याच्यामध्ये मी बरंचसं diesel टाकलं आणि बऱ्यापैकी साफ करण्याचा प्रयत्न केला आहे. आता हे थोडंफार हे काळे मार्क जे आहेत ते आपले मातीचे आहेत, म्हणजे आपली माती इथनं उडते ना त्याचे मा डा डाग आहेत. आणि बाकी असं मी बाहेरनं वगैरे क्लीन करून घेतला आहे. आता आतमध्ये थोडंसं diesel टाकलं होतं क्लीन होण्यासाठी. आता बघू शकता त्याचं किती काळ्या कलरचं जे diesel बाहेर पडेल. हे बघा, या अशा प्रकारचं diesel ह्याच्यामधनं बाहेर पडते. म्हणजे आतमध्ये जो आहे ना कार्बन भरपूर जमा झालेला आहे आणि ऑइलसुद्धा भरपूर आलेला आहे. तर तेच ऑइल आपल्याला आता साफ करायचं आहे. आता मी अजून दोन तीन वेळा हे diesel ने साफ करेन, त्याच्यानंतर मग पुन्हा पाण्याने प्रेशरने वॉश करून मग हा सुकत ठेवायचा आणि मग त्याच्यातलं सर्व जे पाणी आणि diesel वगैरे आहे ते सुकून निघून जाईल. पाईप जे आहेत ते साफ केलेले आहेत. आता हा एक पाईप काढला आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो की कार्बन किती आहे. हे बघा, हा कार्बन आणि ऑइल हे सगळं मिक्स झालेलं आहे ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळेच आपला जो गाडी स्टार्ट करतो त्यावेळी black smoke येतो. तर हेच कारण आहे त्याचं कार्बन जमा होण्याचं आणि कार्बन जमा झाल्यामुळे black smoke मारतो गाडी. तर तुम्ही हे पाईप वगैरे जे आहेत ना, intercooler ज्यावेळी साफ करा किंवा क्लीन करा त्यावेळी पाईपसुद्धा नेहमी क्लीन करा. सर्व पाईप सर्व पाईप काढलेत, ई जी आरपासून टर्बोपासून सर्व पाईप काढलेले आहेत आणि ते आता क्लीन करतो. आता हे पाईप थोडेफार झालेले आहेत. हा एक पाईप आता सध्या diesel ने साफ करतोय, त्यानंतर चांगल्या diesel ने एकदा साफ करेन, त्यानंतर पुन्हा पाण्याने साफ करून मग फिटिंग करून घेऊ. हे जे आपलं intercooler आहे ते आता diesel ने क्लीन करून झालेलं आहे. त्याच्या आतमध्ये जर बघितलं तर बघू शकताय त्याच्या आतमध्ये एकदम क्लीन झालेलं आहे. ह्याच्यामध्ये ऑइल वगैरे आता काही नाही, सगळं diesel ने साफ करून घेतलं आहे मी. हे बाहेर थोडीफार माती वगैरे आहे ती त्याला काही ती निघत नाही आहे, त्याला काही फरक नाही पडत. मेन आतलं क्लीन झालं पाहिजे. तर आतलं जे ऑइल वगैरे होतं ते सर्व आता क्लीन झालं आहे. आता वेळ आला ह्याची पाण्याने वॉश करायची, म्हणजे आता प्रेशरने पाणी मारून हे सगळं साफ होईल. त्यानंतर पाईप जे आहेत ते सुद्धा प्रेशर वॉश करून साफ होऊन जातील आणि मग आपण फिटिंगला सुरुवात करू. आता हे पाण्याने पहिले धुतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आपलं जे intercooler आहे आणि त्याचे जे सर्व पाईप्स वगैरे आहेत ते आता क्लीन करून झालेले आहेत. आता वेळ आली या गाडीला फिटिंग करण्याची. तर आता फिटिंग करताना सुद्धा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जी आहे ती पूर्ण नक्की बघा. आता हे आपलं intercooler आहे ते सध्या राहू द्या. हा पाईप आपला जो आहे ना सर्वात वरचा पाईप आहे तो आपल्याला लावायचा. तर तो पाईप मी आता हा ई जी आरच्या ज्या मेन पाईप आहे त्याला लावतोय आणि इथे आणि मग इथे त्याची बाकी फिटिंग आहे. आता हे जी गोष्ट आहे ती तुम्हाला मी टाइम लॅप्समध्ये दाखवतो. तर मित्रांनो हा जो पाईप आहे ना हा मेन टर्बोपासूनचा आहे. तर हा मी आता टर्बोच्या इथं लावलेला आहे. हा आपला इथे टर्बो आहे, हा जो आहे तो टर्बो आहे. तर इथे लावला आहे आणि हा क्लिप लावला आहे. आता हा इथे पाईप जॉईंट होईल दुसऱ्या पाईपाला.
व्हिडिओत आला असेल ऑडिओ. तर मित्रांनो आता फायनली वेळ आलेली आहे आपलं intercooler इन्स्टॉल करण्याची. आता पाईप वगैरे मी ह्याचा लावून घेतलेला आहे सध्या. तर आता ह्याच्यामध्ये इन्स्टॉल करायचं आहे तर आपल्याला सर्वात आधी ह्याच्यामधनं असं टाकावं लागेल. हा गेला की मग खाली त्याचे दोन हे आहेत, बुश असे आहेत, त्याच्या त्या बुशमध्ये ते लॉक होऊन जातं आहे. बघा अशा प्रकारे लॉक झालं. त्याच्यानंतर आणखीन एक हा बघा अशा प्रकारचा क्लॅम्प आहे, तो क्लॅम्पसुद्धा आपण इथे लावून हा याच्यामध्ये दहाचा नटबोल्ट लावून हा आपला फिट होऊन जाईल. तर मित्रांनो आपला जे intercooler आहे ते आता फिटिंग वगैरे झालेलं आहे, सर्व पाईप्स वगैरे मी जॉईन केले आहेत. बघा अशा प्रकारे आहे. त्याला थोडंफार ऑइल वगैरे diesel वगैरे तुम्हाला दिसत असेल. बाकी याची परफेक्ट फिटिंग केलेली आहे. सर्व पाईप इथून खालचे पाईप आणि हा वरचा पाईप प्लस हे वरचं engine कवर आणि हा ई जी आरचा पाईप वगैरे प्लस हा टर्बोचा पाईप बघू शकताय, हा सुद्धा मी प्रॉपर एकदम परफेक्ट फिट केलेला आहे. तर बाकी सगळं हे झालेलं आहे. आता आपल्याला म्हणजे हे सर्व फिटिंग झालेली आहे. आता आपल्याला गाडी एकदा स्टार्ट मारायची आणि बघायची आहे की काही problem वगैरे आहे का, किंवा मग काही चेक engine लाईट वगैरे येते का, किंवा मग रेस वगैरे देऊन बघायचे. तर आता आपण बघूया गाडी स्टार्ट कसं होतं. तर मित्रांनो आपली जी गाडी आहे ती आता स्टार्ट झालेली आहे. आता आपण मागे सायलेन्सरच्या इथे बघूया, स्मोक म्हणजे व्हाईट स्मोक जो यायचा तो येतोय की नाही, तर बघू शकताय. तर मित्रांनो बघू शकता आता आपण सायलेन्सरकडे आलोय आणि सायलेन्सर जर बघितलं तर स्मोक अजिबात स्मोक आपल्या गाडीमधनं येत नाहीये. म्हणजे आपलं जे काम आहे intercooler क्लीन करण्याचं ते आता सक्सेसफुल झालेलं आहे. तर आता आपण रेस देऊन बघूया, आता एकदा रेस देऊया, बघू शकताय. तर बघू शकताय बा. तर मित्रांनो आता तुम्ही बघितलं असेल की गाडी रेस केली तरी सुद्धा अजिबात स्मोक आपल्या गाडीमधनं आलेला नाही. म्हणजेच आपलं जे काम आहे ते आता सक्सेसफुल झालेलं आहे. मित्रांनो फायनली आपलं जे काम आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. आपला intercooler सुद्धा फिट झाला आहे आणि गाडीचा जो व्हाईट स्मोकचा आणि black स्मोकचा problem होता तो सुद्धा आता सॉल्व्ह झालेला आहे. तर आता तुम्हाला पूर्ण या intercooler बद्दलची, intercooler cleaning करण्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या आजच्या व्हिडिओमधून मिळाली असेल. जर व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना ही information जी आहे ती मिळून जाईल. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आणखीन एका अशा छोट्याशा इन्फॉर्मेटिव्ह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.